व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया लक्षात घ्या की या माध्यमातून या माध्यमातून मुलांना प्रश्नांची उत्तरे योग्य पद्धतीने कशी लिहावी याची सवय लागावी एवढाच उद्देश आहे. मुलांनी त्यांच्या दैनंदिन अभ्यासातील कृती व उपक्रम यापासून दूर राहावे असा हेतू मुळीच नाही. चला तर मग सुरू करूया. आणि एक विनंती, हा व्हिडिओ आवडल्यास यापुढेही अशाच उपयुक्त व्हिडिओंसाठी आणि पुढील पाठांचे स्वाध्याय सोडविण्यास मदत मिळविण्यासाठी या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. यामुळे नवीन पाठांचा स्वाध्याय अपलोड होताच त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही तुमच्या वर्गाशी संबंधित स्वाध्याय सहज पाहू शकाल. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सगळे ठीक असेल अशी अपेक्षा करतो. चला तर मग आपल्या या swadhyaymala या यूट्यूब चॅनलवर आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी या वर्गाच्या पाठ्यपुस्तकातील आम्ही चित्र वाचतो या चित्रवाचन घटकाला आणि त्यावर प्रश्न उत्तरे कशी लिहायची हे आपण आज आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला या स्लाईडमध्ये चित्र दिसत असेल, त्यामध्ये विविध गोष्टी काय काय घडत आहे, कोण काय करत आहे आणि हे चित्र नेमकं कशाचं आहे ह्या गो-, बाबी अगोदर लक्षात घेतल्या की आपल्याला प्रश्नांची उत्तरे लिहायला खूप सोपं जाते. मग या चित्राखाली पहिला प्रश्न दिलेला आहे, चित्र पाहून चित्रासंबंधी पाच वाक्य लिहा. मग आपल्याला उत्तर लिहिताना पाच वाक्य लिहायची आहे आणि पाचही वाक्य ह्या चित्राशी संबंधित असावी यासाठीच आपल्याला वाक्यांची योग्य रचना करून ते वाक्य लिहावं लागेल. तर पहिलं वाक्य असं असेल आपलं की वरील चित्र हे एका बगीच्याचे आहे. दुसरं असेल चित्रामध्ये मुले मुली विविध प्रकारचे खेळ खेळत आहे. त्याचप्रमाणे तिसरं असेल चित्रामध्ये विविध फुलझाडे आहेत. चौथं असेल बागेच्या मध्यभागात पाण्याचे कारंजे उडत आहे. आणि पाचवं असेल बागेमध्ये फिरायला लहान मोठ्या सगळ्या व्यक्तींना आवडते. ठीक आहे, तर मग आता दुसरा प्रश्न बघूया. याचप्रमाणे दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा आपल्याला उत्तर लिहायचं आहे की चित्र पाहून त्यावर आधारित एखादी गोष्ट आपल्याला सांगायचा प्रयत्न करायचा आहे. आता चित्र पाहून गोष्ट लिहायचं म्हणजे आपल्याला जो अनुभव आला किंवा आपण कल्पना करून याचं उत्तर लिहायचं आहे. तर एक छोटीशी कल्पना इथे तुमच्यासाठी मदतीसाठी सांगितली आहे. तर याचं उत्तर असं असेल की मी माझ्या मामाच्या गावाला गेलो होतो. त्यावेळी माझे मामा मला एका बागेमध्ये घेऊन गेले होते. तिथे मी खूप खेळलो. माझ्यासोबत बागेत असणारी मुलेसुद्धा खेळायला आले. मग आम्ही घसरपट्टी, झोका, चेंडू असे अनेक खेळ तिथे खेळलो. बागेमध्ये खेळताना वेळ कसा निघून गेला कळालाच नाही. रात्र झाल्यानंतर आम्ही घरी परत आलो.
तर अशा प्रकारे या चित्रवाचन या घटकावरील हे जे दोन प्रश्न आले आहे याचे उत्तर आपण याप्रमाणे लिहू शकतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचा स्वाध्याय पूर्ण सोडवून घ्या. यानंतरचा स्वाध्याय आपल्या यूट्यूब चॅनलवर लगेच पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.